हा जो दिवा आहे याला Kuber Diva म्हटलं जातं.
Kuber Diva.
कुबेर, त्याच्यामध्ये तुम्हाला आठ लक्ष्मी आहेत आणि त्या सगळ्या बसून आहेत. तो तसेच त्याचं एक पाय स्लोप करा, स्लायडिंग करा, त्याच्यात डोकं किंवा पायटन झोपायचं, त्यामुळे पाठीचा कणा मणक्याचा त्रास असेल तर निघून जातो. आणि ते बटन आपण प्रेस करू तसे फोल्ड होत चाललंय बघा. अशा रीतीने याचे फोल्डिंग्स आहेत. म्हणजे दोन्ही पायचे ओपन केले, हे झालं टेबल. चहा कॉफी पिता येतं, रायटिंग करू शकता, रिडिंग करता येतं, ड्रॉइंग करता येतं. की दोन बाय दोनचं टेबल आहे हे बघा. आतापर्यंत आपण अनेक टेबल बघितले, लाईट वेट आहे, त्यामुळे काय माझं वजन वन फिफ्टी के जी आहे, एकशे पन्नास किलो, म्हणजे नॉर्मली माझं वजन उचलतंय.
ओके.
आता ह्याला तुम्ही एक आहे की छोट्या छोट्या दिव्यांमध्ये पण लावू शकता. ह्याला कडी म्हणतात, कानातले नाकातले असतात तशा टॅपमध्ये आहे.
अच्छा, कडी. ओके.
ह्याच्या आतमध्ये फुल फुलाचे वात पण लावू शकतो आणि आपली लांब वात पाहिजे असेल तर लांब वात पण लावता येते.
हो.
आता लक्ष्मीची पावलं काढली आहेत बघा, आपल्या घरात नाचत नाचत लक्ष्मी आपल्या घरात येते.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी ठाणे वेस्टला गावदेवी मैदान येथे ना मित्रांनो गृहोपयोगी आणि सजावटीच्या वस्तू यांचे विक्री आणि प्रदर्शन भरलेलं आहे. तर इथे ना मित्रांनो आपण एका स्टॉलला व्हिजिट करणार आहोत. या स्टॉलचं नाव आहे Shri Siddhivinayak enterprises. इथे आपल्याला फोल्डेबल टेबल्स वगैरे किंवा दिव्यांची वेगवेगळी व्हरायटी वगैरे पाहायला मिळणार. ती काय असणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती ना तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर चला आपण दादांना भेटूया आणि त्यांच्याकडे संपूर्ण माहिती घेऊया कोणकोणत्या वस्तू त्यांच्याकडे मिळणार आहे. तर मित्र बघा, Shri Siddhivinayak enterprises इथे ना आपल्याला बहुउपयोगी फोल्डिंग टेबल्स वगैरे पाहायला मिळणार आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दिवे वगैरे पाहायला मिळणार आहे, रांगोळीचे साचे वगैरे. यांच्याबद्दल संपूर्ण माहिती ना आपण दादांकडून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव दीपक केळुसकर, मी आहे मुंबईचाच, मालाडचा.
हो.
आणि ऑलरेडी मी हे जे जे काही प्रोडक्ट आहेत हे स्वतः मी स्वतःच्या हाताने बनवतो. माझे नव्याण्णव टक्के जे प्रोडक्ट आहेत ते स्वतःचेच आहेत, नव्याण्णव टक्के, एक टक्का नाही आहे, कारण ते बाहेरनं मी मार्केटिंग करतोय.
ओके. ओके.
तर तेही प्रोडक्ट चांगल्या क्वालिटीचे आहेत.
ओके.
जेव्हा मी त्याच्यावरती चॉईस करतो ते चांगलेच निघतात तुम्हाला. माझा जो जन्म झाला आहे तो तांबर्डे म्हणून गाव आहे, हा आहे आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
हो.
देवगड म्हणून तुम्ही जो हापूस आंबा खाता तो माझ्याच गावचा आहे आणि त्याचप्रमाणे मी पण त्याच गावचा आहे.
हो.
तुम्ही मला खूप रीतीने मला सपोर्ट कराल आणि माझे जेवढे व्हिडिओ आहेत ते आतापर्यंत व्हायरल कराल याची मी अपेक्षा बाळगतोय तुम्हाला. आता मी माझे तुम्हाला माझे जे फोल्डिंग टेबल्स आहेत ते मी तुम्हाला दाखवतो.
हो.
बघूया आता फोल्डिंग टेबल म्हणजे काय. तर आपल्याला एक आहे, हे फोल्डिंग टेबल आहे.
अच्छा, फोल्डिंग टेबल. हो.
इथे बघा तुम्हाला इथे एक लॉक दिलेलं आहे, ही सेफ्टी लॉकिंग सिस्टम आहे. हे अप केलं तर हे उघडणार.
अच्छा, सेफ्टी लॉक. ओके.
आता याला ॲडजस्टमेंट दिलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिलं अटॅचमेंट असतं लिहिण्यासाठी, ज्याच्यामध्ये तुम्हाला रायटिंग अँगल झाला म्हणजे लिहिताना तुम्हाला त्रास होत नाही.
हो.
त्यानंतर रिडिंग, ड्रॉइंग, पेंटिंग आणि शेडिंग, याला टेबलवर कसं म्हटलं जातं.
ओके.
आपण आता दुसरा उपयोग करूया, तो म्हणजे दोन्ही पायचे ओपन केले, हे झालं टेबल. चहा कॉफी पिता येतं, रायटिंग करू शकता, रिडिंग करता येतं, ड्रॉइंग करता येतं. शिक्षक, लेखक, आर्टिस्ट, इंजिनियर, आर्किटेक्चर यांच्यासाठी फार बरं पडतं.
ओके.
आता परत आपण याला ॲडजस्टमेंट दिलेले आहे. हे का दिलं तर तुमच्या डोळ्यांना त्रास होऊ नये म्हणून, तर त्या टॅपमध्ये तुम्ही उपयोग करू शकता.
ओके.
दोन्ही पाय बंद केले आणि ह्याला आतमधल्या साईडला ओपन केलं.
<clears throat> आता ही हाईट वाढली, अतिशय सुंदर हाईट आहे.
ओके.
त्यामुळे चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं आणि कम्फर्टेबल तुम्ही यूज करता येतं. जुन्या काळामध्ये जसं गांधीजी, टिळक यांच्या काळात ते वापर करायचं.
हो.
आता जरी तुम्ही कोर्टात गेला तर उभं राहून बोलण्यासाठी ह्या टेबलचा उपयोग केला जातो.
ओके.
पाठीचा कणा आणि मणक्याचा त्रास होत असेल तर एक पाय स्लोप करा, स्लायडिंग करा, त्याच्यात डोकं किंवा पायटन झोपायचं, त्यामुळे पाठीचा कणा, मणक्याचा त्रास असेल तर निघून जातो आणि पूर्ण बॉडी रिलीफ करता येते.
ओके.
याच्यामध्ये टोटली हेवी मटेरियल आहे. तीनशे किलो बेरिंग कॅपॅसिटी याची.
अच्छा, तीनशे किलो.
हो, तीनशे किलो आहे. आता एम डी एफ बोर्ड आहे, वॉटरप्रूफ आणि हिटप्रूफ आहे. आणि प्लस हा जो कलर दिलेला आहे तो इको फ्रेंडली कलर्स आहे. हा डोळ्यांना लागत नाही आणि डोळ्यातनं पाणी येत नाही, त्या टाईपमध्ये यूज करता येतो.
ओके.
तर याची फोटोग्राफी आहेत, म्हणजे तुम्हाला एक थोडंसं आयडिया येईल की कशा टाईपमध्ये आहे. गेली तीस ते पस्तीस वर्ष आपण हे टेबल बनवतो, म्हणजे पस्तीस वर्षांनी एक झाली. प्रोडक्ट पूर्ण भारतात, महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी जाऊन आलेलं आहे.
हो.
फक्त एकच आहे की माझा नंबर तुमच्याकडे नसल्यामुळे तुम्हाला मागवता येत नाही. नंबर आहे nine eight two double one two three six zero six, Shri Siddhivinayak enterprises, Malad पूर्व. आणि तुम्हाला मुंबईमध्ये डिलिव्हरी फ्री आहेत.
ओके.
बाहेरगावसाठी जे चार्जेस आहेत ते तुम्हाला एक्स्ट्रा लागतात त्या टाईपमध्ये.
ओके, मुंबईमध्ये फ्री Of course.
हो हो.
ओके.
आता आपण दुसरं पण प्रोडक्ट बघूया त्याच्याबरोबर.
ओके. तर आणखी पण प्रोडक्ट आहे, हे बघा, हे पण पाहू शकता.
आता हे पूर्ण फायबरचं टेबल्स आहे. इथे एक बटन दिलेलं आहे आणि हे बटन आपण प्रेस करू तसे फोल्ड होत चाललंय बघा.
अच्छा, फायबरचा आहे पूर्ण.
अशा रीतीने ह्याचे फोल्डिंग्स आहेत.
ओके.
आता याचा उपयोग कसा आहे तर पहिलं अटॅचमेंट आहे ते म्हणजे चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं. आता याचा दुसरा उपयोग आपण बघूया, तो म्हणजे काय झालं तर टिपॉय. घरामध्ये पाहुणे सोयरे आले तर तुम्हाला टिपॉयसाठी यूज करता येतं, त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता.
ओके.
आता आपला तिसरा उपयोग आहे तो म्हणजे सिनियर सिटीजन टेबल. आजारी माणसं जेवायला, लहान मुलं अभ्यासाला याचा वापर करू शकतील.
ओके.
आणि चौथा अटॅचमेंट आहे ते तुम्हाला आम्हाला सगळ्यांना चालणार आहे. आरामात चहा, कॉफी, नाश्ता, लंच किंवा डिनर घेता येतं. ॲट अ टाइम दोन माणसं समोरासमोर बसून अभ्यास करू शकतात, लिहू शकतात, वाचू शकतात, ड्रॉइंग करू शकतात, पेंटिंग करू शकतात किंवा रेग्युलर टेबल्स म्हणून तुम्ही त्याचा वापर करू शकता.
ओके. ओके.
याला टिकटॉक टेबल म्हणून नाव ठेवलेलं आहे मी.
अच्छा, टिकटॉक टेबल.
हा, आणि गेली सोळा वर्ष हे टेबल आहे आपल्याकडे. घरपोच सेवा पण ह्याची आहे तुम्हाला.
ओके.
माझा मगाचा नंबर तुम्हाला मी दिलेला आहे.
ओके.
आता आपण तिसरं प्रोडक्ट बघूया आपलं.
तर तिसरा प्रोडक्ट आहे.
ह्याच्यामध्ये कसं आहे की दोन बाय दोनचं टेबल आहे. हे बघा, आतापर्यंत आपण अनेक टेबल बघितले. लाईट वेट आहे, त्यामुळे कॅरी करायला फार बरं आहे.
ओके. ओके.
घरामध्ये कुठेही घेऊन जायला एकदम सिम्पल आणि सोबर आहे.
ओके, त्यानंतर पूर्णपणे फोल्डेबल आहे.
आता आपण ह्याला एक काम करूया, ह्याला दोन साईडने फोल्ड दिलेलं आहे. जस्ट घेतलं, फोल्डिंग केलं, दोन बाय दोन म्हणजे आपल्याला दोन बाय दोनचं टेबल आहे.
हो.
त्यामुळे ॲट अ टाइम्स तुम्ही आरामात दोन माणसं बसून तुम्ही आरामात जेवू शकता, बोलू शकता, लिहायला वाचायला चांगलं पडतं. सिनियर सिटीजनसाठी खूप चांगलं आहे. वॉटरप्रूफ आणि हीटप्रूफ आहे. हॉटेल्स मॅनेजमेंट वगैरे करायला फार बरं आहे. कधी तुम्ही Laptop वगैरे इथं साहित्य घेऊन बसू शकता. बाहेर पिकनिकला, आउटडोअरला कुठेही वापर करता येतं.
ओके.
सिम्पल आणि सोबर आहे. दोन साईड आहे. ह्याच्यामध्ये मुख्य उद्देश काय दिला, इथे दोन होल दिलेले आहेत.
हो.
त्याच्यासाठी तुम्ही दरवाजाच्या पाठी लटकवू शकता. बघा, हे दोन होल आहेत दोन साईडला.
तर ते होल आपल्याला याच्यासाठी दिलेलं आहे. आणि हा जो बोर्ड दिलेला आहे हा फायबरचा आहे.
अच्छा, फायबरचा बोर्ड आहे तो.
येस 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 त्याच्यामुळे पाण्यामध्ये कुठेही तुम्ही वापरा. छोटंसं हॉटेल्स कार्य करायचं असेल, एक काउंटर लावायचं असेल तुम्हाला कुठेतरी, तरी तुम्ही लावू शकता.
हो.
सिम्पल असं टेबल आहे.
ओके.
याची किंमत आहे तशी तीन हजार पाचशेला पडतं तुम्हाला.
हो.
आणि तुम्हाला ही पण घरपोच सेवा आहे मुंबईसाठी, बाहेरच्यासाठी एक्स्ट्रा पेमेंट तुम्हाला घेतलेले आहे.
ओके, चार्जेस.
अजून एक आहे, त्याला स्टूल म्हटलं जातं. स्टूल म्हणजे टेबल, छोटं टेबल, त्याला याला स्टूल म्हटलं जातं.
स्टूल.
त्याला पण सिम्पल आहे, जस्ट फोल्ड करा, इझिली कॅरी आणि कुठे घेऊन जाता येतं. लाईट वेट आहे, त्यामुळे यूज करता येतं.
ओके.
अशा रीतीने कैची टाईप आहे. जुन्या काळामध्ये जी टेबल होती त्याची एक डिझाईन आहे जी आपल्या कोकणातल्या माणसाने बनवलेलं आहे.
हो.
माझं वजन वन फिफ्टी के जी आहे, एकशे पन्नास किलो. म्हणजे नॉर्मली माझं वजन उचलतंय तर तुमचं आमचं वजन उचललं जातं, त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता.
तर मित्र वजन बघा, दादाचं वजन बघा. ओके.
बाहेर पिकनिक, आउटडोअर, घरामध्ये सिनियर सिटीजन आपण फिरायला घेऊन जातो, त्यांना उठायचा बसायचा त्रास आहे तर बरोबर घेऊन जाता येतं.
हो.
मी परत एकदा दाखवतो बघा, ह्याचा फोल्ड आहे सिम्पल आणि सोबर, त्यामुळे इझी कॅरी, इझी मुव्हेबल. याची हाईट आहे जमिनीपासूनची अठरा इंच, त्यामुळे कम्फर्टेबल तुम्ही त्याचा वापर करू शकता.
अठरा इंच. ओके. ओके. आणि मित्रांनो लाईट वेट आहे.
आणि फोल्डिंग आपण थोडंसं आपण ब्रासकडे चाललोय.
ओके.
हा जो दिवा आहे याला Kuber Diva म्हटलं जातं.
Kuber Diva.
Kuber Diva ऑलरेडी हा दिवा मिळत नाही, जुन्या काळातल्या लोकांनी त्यावेळेला बनवलेला दिवा आहे.
ओके.
म्हणजे जर तुम्ही सोळाशे अठराशे साली गेलात तर त्यावेळेला पण असे दिवे होते जे हाताच्या साहाय्याने बनायचं आणि त्या खूप चांगल्या रीतीने याची कलाकुसर आहे.
हो.
आता याच्या आतमध्ये बघा तुम्हाला, याच्यामध्ये तुम्हाला आठ लक्ष्मी आहेत आणि त्या सगळ्या बसून आहेत, उभी लक्ष्मी नाही, त्यामुळे घरामध्ये लक्ष्मी येते आणि आठ देवीचा संच तुम्हाला रेग्युलर मिळतो.
ओके.
खाली जी दिलेली आहे तुम्हाला बघा, ही आपल्याला दोन साईडला दोन हत्ती दिलेले आहेत आणि ही दिलेली आहे, ही गजलक्ष्मी म्हटलं जातं.
हो. अच्छा, गजलक्ष्मी.
आता ह्याच्या बॅगचं बघूया आपण जरा थोडंसं. खूप अतिशय सुंदर अशी गजलक्ष्मी आहे.
ओके.
हा वन पीस दिवा आहे, एक किलोच्या घरातला आहे, अख्खं पितळ आहे, पूर्ण पितळ उघडं होतं, हे उघडंच आहे पितळ, त्यामुळे तुम्ही त्याचा वापर करू शकता.
हो. ओके.
आणि ह्याच्या आतमध्ये जर तुम्ही कधी दिवा लावलात एखादा तर अतिशय सुंदर रीतीने वापरला जातो.
हो.
आता बऱ्याच जणांनी म्हटलं की आम्हाला हा दिवाची गरज आहे, तर तुम्हाला हा दिवा पण आम्ही देतोय. सात इंच हाईट आहे त्याला, अतिशय सुंदर आहे.
ओके.
एक जर दिवा घेतला तर तुमच्या कमीत कमी पन्नास पिढ्या वापरू शकतात.
ओके.
पितळाला काही होत नाही, तसे पितळाला वर्षानुवर्ष तुम्ही वापर करू शकता.
ओके. तर मित्र ॲज it जसं आहे ना तसंच राहणार आहे आणि क्वालिटी हेवी आहे त्याची. कमीत कमी एक किलोचा आहे तो.
याला अशा रीतीने आपण एक नवीन थीर दिवा तयार केलेला आहे. हा दिवा कसा असतो की याला अशी वात जी असते, समजा आता तुम्हाला बसकट वाट आहे तर याच्यात टाकायचं, याला अशा रीतीने आतमध्ये लावू शकता.
हो.
आता ह्याला तुम्ही एक आहे की छोट्या छोट्या दिव्यांमध्ये पण लावू शकता आणि मोठे जे दिवे असतात ना त्याच्यामध्ये पण लावता येतं बघा.
हो. हो.
याला कुबेर वात असं म्हटलं पण जातं.
अच्छा, कुबेर वात.
आणि ह्याला आपण जर कोकणामध्ये गेलो, मी कोकणातलाच आहे, देवगडचा आहे, हापूस आंबा नाही आहे पण मी देवगडचाच आहे.
हो.
हे बघा इकडे बघा, हा जो आहे ना हा हा तुम्हाला अशा रीतीने दिवटा हा प्रकार होता, आपण दिवटी म्हणायचो, तर त्याच्या टाईपमध्ये आहे.
हो. हो.
अतिशय सुंदर रीतीने त्याला रेखीव रीतीने बनवलेलं आहे. आतमध्ये बघा इकडे एक होल दिलेलं आहे, छिद्र, आणि इथे तुम्हाला दोन होल आहेत आणि वरती एक दिलेलं आहे.
हो.
हे ऑक्सिजन मिळावं म्हणून. आणि हा दिवटा कायमस्वरूपी कुठेही तुपाचं दह्याची वात वगैरे लावायची असेल तर कोणतं तेल तूप वगैरे लावू शकता.
हो.
आणि अशा रीतीने कोणत्याही दिव्यांमध्ये, पंत्यांमध्ये किंवा छोट्या छोट्या निरंजनांमध्ये किंवा आपल्याला जी दिवाळीला वापरतो हे दिवे तेल खूप प्रमाणात फेकतात मातीच्या दिव्यात, तर तुम्हाला त्याच्यामध्येही तुम्हाला अशा रीतीने लावता येतो बघा.
अच्छा, मातीचे दिवे. हो. ओके.
हे असे दोन पीस येतात, दोन पीसचा संच आहे तुम्हाला हा.
अच्छा, दोन पीसचा
हा दोन पीस देतोय आम्ही तुम्हाला आणि पूर्ण पितळ आहे, त्यामुळे ह्याचं तुम्हाला दोन पीसला देतात तुम्हाला फक्त दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपयाला.
हो हो. आणि पोस्टल चार्जेस तुम्हाला वेगळे आहेत, तुम्हाला सगळ्या ठिकाणी डिलिव्हरी मिळते. आतापर्यंत तर कर्नाटक, जम्मू काश्मीर, कन्याकुमारी सगळ्या देशांमध्ये पा-, आपण पाठवलेले आहेत, अमेरिकेला पण पाठवलेले आहेत.
ओके, दोनशे रुपयाला दोन पीस मिळणार आहे आणि क्वालिटी पाहू शकतो आणि हेवी आहे.
दोन पीस. आपण दुसरा जो आयटम बघतोय तर आपल्याला अशी कडी दिलेली आहे, ह्याला कडी म्हणतात.
अच्छा, कडी.
कानातले नाकातले असतात तशा टाईपमध्ये आहे.
ओके.
ह्याच्या आतमध्ये फुल फुलाचे वात पण लावू शकतो आणि आपली लांब वात पाहिजे असेल तर लांब वात पण लावता येते.
हो.
म्हणजे बोथ साईड आहे, तुम्हाला जसा पाहिजे असेल तसा उपयोग तुम्हाला करता येतो आणि त्या टाईपमध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकता.
ओके. तर टू इन वन आहे. हे बघा, तुपाची वात किंवा ही लांबवाली वात पाहिजे ना, ती तुम्ही लावू शकता त्याच्यामध्ये.
हे पण कोणत्याही पंत्यांमध्ये लावता येतात. हो. आणि त्यानंतर आपल्याला येणार आहे समई कडी. बघा आता ही समई कडी म्हणजे काय, तर समईच्या आतमध्ये लावायला, जस्ट त्याच्या आतमध्ये घ्यायचं असं आठ ते दहा तास जळतं, त्यामुळे समईचं जे तेल असतं ते तेलकट चिकट होत नाही आणि त्यामुळे तेल बाहेर पडत नाही आहे.
हो. हो. ओके.
आणि त्यामुळे आपल्याला समई कडी ह्या कोकणामध्ये खूप गेल्या आहेत. माझ्याकडे आता ह्या पूर्ण ब्रासच्या बनलेल्या आहेत. आता तसे हे बघा, हे पाच पीस आहेत आणि फक्त दीडशे रुपयाला आहेत तुम्हाला, फक्त दीडशे रुपये.
अच्छा, पाच पीस असणार आहे. फक्त दीडशे रुपयाला. मित्र पाच पीसचा सेट आहे, फक्त दीडशे रुपयाला मिळणार आहे.
हो. आणि हे जे मगाशी मी दाखवली तुम्हाला दिवाकडी, हे पण पाच पीसचा सेट आहे असा, आपण तुम्हाला दीडशे रुपयाला येतो, फक्त एकशे पन्नास रुपयात आहे.
हो. ओके, एकशे पन्नास रुपयाला. तर मित्र कोणताही घ्या, एकशे पन्नास रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
ओके, एकशे पन्नास रुपयात पाच. हो, पाच पीस आहे, कोणतेही पाच पीस येऊ शकतात किंवा तुम्हाला मिक्सिंग हवे असेल तर मिक्स करून पण आम्ही पाठवतो.
पाच पीस आहे ना दोन्ही? ओके, तर पाच पीसचा सेट आहे पूर्ण. अच्छा, मिक्सिंग करून पाठवणार.
हो, आता काही प्रदर्शनामध्ये हे अवेलेबल्स आहेत.
ओके. ओके.
अशा मोठ्या समयात बघा, बघा ही एक समय बघा, तुम्हाला दाखवतो, खूप जुनी समय आहे.
ही समय पहा.
थोडंसं समईकडे बघा, ही समय आता तुम्हाला बघायला पण मिळणार नाही, ही वन पीसमध्ये आहे.
हो.
ही कर्नाटकाच आहे.
अच्छा, कर्नाटकची.
भरपूर जण आम्हाला विचारतात की कर्नाटकच्या भरपूर समय त्याच्यात आहे. त्यांच्या काळामध्ये बघा, हे बघा, हे असे होल ठेवलेले आहेत. तर असे होल ठेवलेले आहेत, तर आता त्याला कसं लावायचं, तर ह्याच्या आतमध्ये तुम्ही अशा रीतीने लावू शकता.
हो. हो.
त्यामुळे अशा कर्नाटक समईमध्ये पण तुमचं, अ, समई कडी ती तुम्ही ॲडजस्ट करू शकता. कितीही मोठी समई असेल तरी तुम्ही त्याला ॲडजस्ट करता येतो.
ओके, ॲडजस्ट करू शकतो. ओके.
आपल्याला काही लामण दिवे आहेत, तर लामण दिव्यांमध्ये पण ते लावता येतात.
लामण दिवे पण आहे.
हे लामण दिवे. आता तुम्हाला बघा सगळा सेट संच बघायला मिळेल. रांगोळी छाप, अनेक वेळा आपण माकड छाप पावडर वापरली जुन्या काळामध्ये, अशी रांगोळी आतमध्ये भरायची, आतमध्ये याला लावायचं आणि बघा फूल वगैरे काढायचं असेल किंवा काही काढायचं असेल तर आपण पटापट रांगोळी काढता येते, नॉनस्टॉप रांगोळी पण काढता येतात.
हो.
तर होल्ड केलं याला फक्त अशा रीतीने होल्ड करायचं, होल्ड केल्यानंतर फक्त स्टॅम्प मारायचं बघा, आपण हव्या तशा रांगोळ्या आणि नॉनस्टॉप रांगोळ्या सुंदर रीतीने रेखीव रांगोळ्या काढता येतात.
ओके
पट पट रांगोळ्या काढू शकता.
ओके
अशा रीतीने आपल्याला फुलांची डिझाईन काढलेली आहे.
बघा बघा झटपट तुम्ही रांगोळी काढू शकता.
हो, झटपट. आता लक्ष्मीची पावलं काढली आहेत बघा. आपल्या घरात नाचत नाचत लक्ष्मी आपल्या घरात येते, त्यामुळे टपाटप लक्ष्मी आपल्या घरात येऊ शकते.
हो.
अशा दोन डब्या दिलेल्या आहेत आणि अख्खा सेट आहे हा बघा. अशा रीतीचा चार सहा पीसचा सेट आहे, दोन डब्या आणि हे हा अख्खा सेट तुम्हाला वन फिफ्टी रुपीजला येतो.
अच्छा, दोन डब्या आणि सहा पीसचा. ओके, वन फिफ्टी रुपीजला.
जर तुम्हाला घरपोच मागवायचे असेल तर पोस्टल चार्जेस एक्स्ट्रा आहेत.
ओके,
ओरिजिनल क्वालिटी आहे, दहा वर्षाची गॅरंटी आहे त्याला, त्यामुळे हो गॅरंटी दिलेली आपण.
अच्छा, दहा वर्षाची गॅरंटी असणार आहे. ओके,
ते सुद्धा एवढ्याशा छोट्याशा प्रोडक्टची.
हे बघा अशा प्रकारे बॉक्स असणार आहे.
आता हा जो Laptopचा आहे त्याच्यामध्ये एक आहे, हा मोबाईल होल्डर आहे, मोबाईल ठेवायला.
अच्छा, मोबाईल होल्डर.
हो, याला जस्ट असं घ्यायचं, होल्ड करायचं. लहान मोठा कुठल्या प्रकारचा मोबाईल होल्ड करता येतो. आपण याला थ्री सिक्स्टी डिग्री आहे, त्यामुळे कुठेही घेऊन फिरवता येतं.
अच्छा, मूव करू शकतो.
तीनशे साठ डिग्रीमध्ये फोल्डेड आहे. आपल्याला पाहिजे असेल तसं ॲडजस्टमेंट करता येतं, झोपून, लोळून, बसून. बघा मी जे अँगल्स दाखवतो त्या तेवढ्या अँगल्समध्ये हे वापर करता येतं.
हो,
अतिशय कम्फर्टेबल्स आहे आणि कुठेही घेऊन जाता येतं. ॲट अ टाइम्स मोबाईल बघायला अतिशय सुंदर रीतीने वापर करता येतं.
ओके,
हे तुम्हाला मोबाईल होल्डर आहे. त्यानंतर हा आहे Laptopचं, तसं फोल्डिंग येतं, जस्ट फोल्ड करायचं. आता याच्यामध्ये बघा असे दोन अँगल्स आहेत, हे असे लावायचे आणि तुम्हाला असं लांब करायचं. आपल्याला पाहिजे असेल तेवढं ॲडजस्ट करता येतं, त्यामुळे पाहिजे त्या डिग्रीप्रमाणे तुम्ही त्याचा वापर करू शकता.
ओके,
त्यामुळे काय होतं की Laptop गरम होत नाही आहे.
हो,
त्याच्यानंतर Laptopला आपले हात आणि मनगटे दुखत नाही, मान दुखत नाही, डोळे दुखत नाही, तर कंपल्सरी तुम्ही त्याचा वापर करू शकता.
ओके. याची प्राईस काय असणार आहे?
तर बघा हे सातशे रुपयाला आहे, पण हे हेवी वेटर आहे. तुम्ही जे ऑनलाईन बघता ती ते प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल नाही आहे.
ओके ओके,
ते चारशे पाचशे रुपयाच्या घरात असतात. हा बाराशेच आहे, तुम्हाला डिस्काउंट आहे सातशे रुपयाला येतो. हा पण आम्ही पाठवतो.
सातशे रुपयाला असणार,
याचं वजन आहे तीनशे पन्नास ग्रॅम.
तीनशे पन्नास ग्राम.
हो.
ओके,
त्यानंतर हा जो आहे हा पण आहे, हा पण याची किंमत आहे सोळाशेच्या घरात आहे, पण आम्ही तुम्हाला देतोय फक्त आठशे रुपये.
सोळाशे. मित्रांनो फक्त आठशे रुपयाला आहे आणि क्वालिटी पण तशी आहे त्याची.
आठशे रुपयात. हो, क्वालिटी एक नंबर आहे, हेवी वेटिंग आरामात कितीही मोठं. आणि मेन म्हणजे लॅप मोबाईल आणि टॅब या दोघांचंही होल्डिंग करता येतं याच्यावर, हे खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला.
हो, ओके.
माझे हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल आहेत. माझा नंबर आहे nine eight two double one two three six zero six. Deepak Keluskar, Shri Siddhivinayak enterprises, Malad पूर्व, मुंबई.
I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.